पुण्याच्या मुळा मुठावर डासांचं साम्राज्य पाहायला मिळतंय. नदीवरील वाढत्या जलपर्णीमुळे डासांचं साम्राज्य माजलंय. येत्या दोन दिवसात नदीवरील जलपर्णी काढण्याची मागणी जोर धरताना दिसतेय. जलपर्णी न काढल्यास पालिका आयुक्तांना जलपर्णी भेट देण्याचा इशाराही या पार्श्वभूमीवर देण्यात आलाय. आपण हे दृश्य पाहतोय, पुण्याच्या mula mutha नदीवरती मोठ्या प्रमाणात जलपर्णी निर्माण झाली आणि त्यामुळेच डासांचं साम्राज्य वाढलंय. हवामान बदलामुळे या डासांचा परिणाम मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय आणि त्याचा नागरिकांच्या आरोग्यावरती सुद्धा परिणाम होताना दिसतोय. आपण हे दृश्य पाहतोय, नदीवरील वाढत्या जलपर्णीमुळे हे डासांचं साम्राज्य निर्माण झालंय. येत्या दोन दिवसात नदीवरील जलपर्णी काढण्याची मागणी आता मोठ्या प्रमाणात होते. जर ही जलपर्णी काढली गेली नाही तर पालिका आयुक्तांना जलपर्णी भेट देण्याचा इशाराही या पार्श्वभूमीवर देण्यात आलाय. पुण्यातील mula mutha नदीवरती डासांचं साम्राज्य माजलेलं दिसतंय. जलपर्णीचा मोठ्या प्रमाणात विस्तार इथे नदीवरती झालेला आहे आणि त्याचमुळे मोठ्या प्रमाणात डासांचं साम्राज्य माजले. आपण हे दृश्य पाहतोय, काहीशी धक्कादायक अशी दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणात डासांचा जो थवा आहे तो आकाशामध्ये उडताना दिसतो आणि त्याचा परिणाम कुठेतरी आरोग्यावर होऊ शकतो. डेंग्यू, मलेरिया सारख्या आजारांना नागरिकांना सामोरं जावं लागू शकतं. तर याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांच्याकडून. तुषार, पुण्याच्या mula mutha नदीवरती मोठ्या प्रमाणात जलपर्णी निर्माण झाल्यामुळे डासांचं साम्राज्य माजले आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात ते हटवण्याची मागणी सुद्धा करण्यात येते.
नक्कीच. एकंदरीत जर आपण पाहिलं तर पुण्या पुण्याच्या आजूबाजूने खरं तर mula mutha ह्या खरं तर मध्ये नद्या आहेत आणि आजूबाजूनेही इतरत्र नद्या आहेत आणि या संपूर्ण ज्या नद्या आहेत त्यांना जलपर्णीने वेढल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. दुसरी गोष्ट जर आपण पाहिली तर हे जे संपूर्ण जे चित्र दिसतंय ते खराडी केशवनगर या संपूर्ण परिसरात पाहायला मिळतंय. मात्र पिंपरी चिंचवड असेल किंवा pune शहर असेल अशा विविध भागांमध्ये नद्यांचं जलपर्णी वाढल्यामुळे एकंदरीत pune शहरात मच्छरचं प्रमाण वाढल्याचं पाहायला मिळतंय.
जी
हे डासांचं प्रमाण रोखण्यासाठी खरं तर pune महानगरपालिका काय प्रयत्न करतायत असाही प्रश्न खरं तर नागरिक उपस्थित करतायत.
हम्म
जर लवकरात लवकर ही जलपर्णी हटवली नाही आणि डासमुक्ती जर केली नाही तर नागरिकांकडनं महापालिकेच्या आयुक्त यांना आता जलपर्णी भेट देण्यात येईल असंही खरं तर संतप्त नागरिकांकडनं सांगण्यात येत आहे.
जी आता महापालिकेची काय भूमिका असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुषार, तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.